नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आता आंब्याचा सीझन आहे तर आज आपण आंब्याची पोळी करणार आहोत. आता आंब्याची पोळी म्हणजेच कोकणामध्ये याला आंब्याचं साठ बोलतात. काय करतात, आंब्याचा रस आहे तो गॅसवरती घट्ट करून किंवा चुलीवरती घट्ट करून आंब्याचं साठ बनवतात. पण आज आपण पारंपरिक पद्धतीने, एकदम ट्रेडिशनल पद्धतीने आंब्याची पोळी करणार आहोत.
अशी आंब्याची पोळी बनवण्यासाठी खूप साऱ्या टीप आणि ट्रिक या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहेत. त्या व्हिडिओ आहे तो नक्की शेवटपर्यंत बघा आणि आवडल्या तर लाईक करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
आज आपण ट्रेडिशनल पद्धतीने म्हणजे पारंपरिक पद्धतीने न शिजवता आंब्याची पोळी करणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे तीन हापूस आंबे घेतलेले आहेत. आता ही आंब्याची पोळी करण्यासाठी तुम्ही गावरान आंबे घेतलेत तरी चालेल, म्हणजे आमच्या गावाकडे कोकणामध्ये त्याला रायवळी आंबे बोलतात, ते घेतलेत तरी चालेल. का हापूसच आंबे पाहिजेत असे नाही आहे, कारण पोळी आहे ना ती आंबट गोडच खूप छान लागते. त्यात आता मी ते तीन आंबे घेतलेले आहेत, ते स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. त्यांना आपल्याला आता सोलून घ्यायचं आहे. हा देठाचा भाग आहे तो आपल्याला कापून टाकायचा आहे. त्याच्यावरचं साल आहे ना ते आपल्याला असं काढायचं आहे. आता आंब्याचा सीझन आहे तर अशा वेळेला असे हे आंब्याचे पदार्थ करून ठेवायचे आणि मग पावसातून खायचे, खूप छान लागतात. अगदी एकदा करा आणि वर्षभर खाल अशी ही रेसिपी आहे. अशा प्रकारे आपण सर्व आंबे आहेत ते सोलून घ्यायचे आहेत. आपल्याला ह्या आंब्याचा आता आपल्याला रस काढायचा आहे, तर मी चाळणीवरती रस काढणार आहे आणि खाली एक वाडगं ठेवलेलं आहे, चाळण राहील असं वाडगं ठेवायचं आणि आपल्याला असा रस काढायचा आहे. बघू शकता तुम्ही आपल्या पूर्ण बाटेचा रस आहे तो निघालेला आहे. प्रकारे आपण सर्व आंब्यांचा रस आहे तो काढून घ्यायचा आहे. अशी जर तुम्हाला आंबा पोळी करायची असेल ना त्याच्यासाठी घट्ट रसवाले आंबे घ्यायचे. एकदम पातळ रसवाले आंबे असतील ना तर पोळी आहे ना ती पातळ होते आणि मग सुकल्याच्या नंतर ना ती जरा कडकसारखी वाटते किंवा चांबटसारखी वाटते. म्हणून घट्टवाले आंबे घ्यायचे आणि पटकन सुकतात पण. तुमचा रस जर पातळच असेल ना तर तुम्ही शिजवायचा आहे, शिजवून त्याला घट्ट करायचा आणि नंतर मग तुम्ही त्याचं साठ घालायचं किंवा त्याची नंतर आंब्याची पोळी घालायची. आमच्या कोकणामध्ये आंब्याच्या पोळीला साठ बोलतात. आपल्याकडे लाईट नसली ना तरी तुम्ही असा रस काढू शकता. बघा, अशा प्रकारे आपल्या तिन्ही आंब्याचा रस काढून झालेला आहे. तुम्ही जर मिक्सरला जरी आंब्याचा रस काढलात ना तरी तो रस आहे ना तो नंतर असा चाळून घ्यायचा, कारण हे आंब्याला काही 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 आंब्यामध्ये असे दोर असतात ना, ते मग साठमध्ये आले ना की खाताना ते चांगले लागत नाहीत, म्हणून आपल्याला गाळून रस आहे तो गाळून घ्यायचा आहे. आणि जर तुम्ही चाळणीवर काढले तर तुम्हाला गाळायची गरजच नाही, कारण ते चाळणीमध्येच अटकतात. ते घट्टसर रस येणारे असे आंबे घ्यायचे म्हणजे साठ पटकन सुकतं ते. तुमचा आंबा जर आंबट असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडीशी पिठी साखर घालायची आहे.
किंवा गोड नसेल तर तरी पण ह्याच्यामध्ये थोडीशी पिठी साखर घालायची. मी आज त्याच्यामध्ये काहीच घालणार नाही, ओरिजिनल त्याची टेस्ट आणि त्याचा स्वाद असं आपण ही आंब्याची पोळी करणार आहोत. ज्या ताटामध्ये आपण पोळी लावणार आहोत ना त्या ताटाला थोडंसं तेल तूप काय असेल ते लावून घ्यायचं. गोलवालं ताट घ्यायचं म्हणजे चांगली पोळी अशी निघते. तेल लावताना थोडंच लावायचं, नाही तर म्हणा पोळीला असा तेलाचा असा सुवास येतो. असं ताट असेल ना त्याच्यामध्ये लावायची म्हणजे चांगल्या पोळ्या आपल्याला पलटी पण मारायला येतात आणि चांगल्या दिसतात पण. अशा ताटात लावायच्या आणि ताटामध्ये ओतायचं आणि सर्व साईडला व्यवस्थित असं पसरून घ्यायचं. जास्त पातळ नाही पसरवायचं कारण ना सुकल्याच्या नंतर ते पातळ होणार आहे. आणि ताट असं स्थिर राहील ना असं ताट घ्यायचं. लवणणारं असेल ना असं एका साईडला तर तुमची पोळी आहे ना ती पण एका साईडलाच असा रस जाईल आणि एका साईडने पातळ होईल आणि एका साईडनं जाड होईल. म्हणून ताट घेताना चांगलं व्यवस्थित असं बघून घ्यायचं. माझ्या घरामध्ये ऊन येते तर मी ते घरातच ठेवणार आहे, पण समजा तुमच्याकडे ऊन येत नसेल तर तुम्ही ताट घेतलं ना की ताटाला चांगला वरून कपडा बांधायचा आणि मग बाहेर ठेवायचा. नाही तर तुम्ही जर असंच उघडं ठेवलं ना तर वाऱ्याने त्याच्यामध्ये धूळ जाणार. म्हणून आपल्याला चांगला व्यवस्थित कपडा बांधता येईल असं ताट घ्यायचं. किंवा त्याच्यावरती तुम्ही भात चाळायची चाळण आहे ना ती जरी घातलीत ना तरी पण हे सुकतं चांगलं. थोडं पुसट पुसट असं तेल लावून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपला रस घालायचा आणि असं पसरून घ्यायचं. अशीच ताटं उचलायची आणि उन्हामध्ये ठेवायची. आपल्या ह्या साटांना किंवा आंब्याच्या पोळीला ना दोन दिवस झालेले आहेत, आजचा तिसरा दिवस आहे.
तिसऱ्या दिवशी आपल्याला यांना पलटी करायचं आहे. एकदमच कडकडीत ऊन असेल तर दुसऱ्या दिवशी पण पलटी होतात, पण मी आता घरातच सुकवली ना म्हणून ते दुसऱ्या दिवशी पलटी करायचं. थोडेसे साईडने सुरीने सोडून घ्यायचं. आणि वर्षभर टिकण्यासाठी किंवा पावसाळ्यात चांगली राहण्यासाठी ते चांगलं सुकणं खूपच गरजेचं आहे, कारण जर तुमची चांगली सुकली नाहीत ना तर साटांना मग बुरशी येते. मग पलटी झाल्यावर पण दोन दिवस सुकवून घ्यायची. आणि अशी अख्खी चाल साटा आपण कुठे ठेवायची म्हणजे आंब्याची पोळी, त्याच्यासाठी असे कापायचे आणि रोल बनवायचे आणि एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचे. जेव्हा तुम्हाला पाहिजे ना तेव्हा त्यातला एक एक रोल काढायचा आणि तुम्ही खाऊ शकता. आजची जर तुम्हाला ही आंब्याची पोळी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.